पालकमंत्री नेते फोडण्यात व्यस्त, पंढरपुरात वाळू तस्कर मस्त. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून ओळख असलेल्या श्री पांडुरंगाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या विठ्ठल नगरीला अलीकडच्या काळात अवैध व्यावसायिकांनी पोखरलंय. पंढरपूर शहर व तालुक्यात सध्या कार्तिकी वारीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आपल्या टीमसह वारी यशस्वी करण्यासाठी मैदानात उतरले असतानाच पंढरपूर महसूल विभागातील अधिकाऱ्यांकडून अवैध वाळू तस्करांना वाळू उपशाला एक प्रकारे अभयच दिले असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर शहरानजीक असलेल्या चंद्रभागा नदीपात्रातून राजरोसपणे महसूल विभागाच्या नाकात टिचून वाळू उपसा करण्यात येत आहे. याला कोणाचा आशीर्वाद आहे हे मात्र गुलदस्त्यात आहे. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी इतर पक्षातील नेत्यांना फोडून भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी व्यस्त असून पंढरपूर शहर व तालुक्यातील अवैध धंद्यांबाबत आणि वाळू उपशाबाबत चकार शब्द देखील काढायला तयार नाहीत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ज्या भागात वाळू उपसा केल्याचं दिसून आलंय त्या भागातील शासकीय कर्मचाऱ्यावर योग्य कारवाई करण्यात येईल अशी गर्जना केली होती, परंतु ती हवेत विरली आहे. महसूल विभागातील जबाबदार अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. वाळू तस्करांवर कारवाई का करण्यात येत नाही? नेमकं काय आहे कारण? हे वाळू तस्कर महसूल विभागातील अधिकाऱ्यांचे जावई आहेत का, असा सवाल उपस्थित होत आहे. पालकमंत्री यांचे पंढरपूर शहर व तालुक्यातील अवैध वाळू उपसाकडे दुर्लक्ष झाल्यानं पंढरपुरातील महसूल प्रशासनाच्या आशीर्वादानं वाळू तस्कर जोमात असल्याचं दिसून येत आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून जिल्ह्यातील नेत्यांना फोडून आपल्या पक्षात घ्यायचं झालं असेल तर पंढरपूर तालुक्यातील अवैध धंद्यांकडे लक्ष देऊन अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.